नमस्कार. आज पंचवीस सप्टेंबर दोन हजार एकवीस पुण्यनगरी वर्तमानपत्रातलं शब्दकोडं सोडूया. अच्छा, सांगायची गोष्ट म्हणजे बक्षीस आहे मिक्सर म्हणून, हं, सोडवून तुम्ही पाठवू शकता पत्त्यावर. हा पत्ता त्यांनी इथे दिलेला आहे कोपऱ्यात. चला तर सुरू करूया. पहिलं आहे राम लक्ष्मण सीता भरत शत्रुघ्न मारुती यांचा समुदाय, त्याला राम पंचायतन म्हणतात. पहिलं उभं दैत्य दानव असुर राक्षस. सोळावं आडवं युद्ध लढाई म्हणजे समर. दुसरं उभं दोन आठवड्यांचा काळ म्हणजे पंधरवडा. तिसरं उभं खार रंजनाचा एक चित्रपट, खारीला चानी म्हणतात. <clears throat> धनी आलंय अकरावं आडवं स्वामी मालक म्हणजे. सतरावं उभं चर्चा विचार विनिमय म्हणजे मसलत येणार. अठ्ठावीसावं आडवं वनस्पती तूप डालडा. अठ्ठावीसावं उभं बट्टा म्हणजे कलंक म्हणजे डाग. तेवीस एक मराठी चित्रपट सवत माझी लाडकी आहे चित्रपटाचं नाव, सवत माझी लाडकी. चौथं उभं राहिलं तपश्चर्या म्हणजे तप. पाचवं उभं कलाकुसर डिझाईन म्हणजे नक्षी. पक्षी आले बारावं आडवं खग पाखरू म्हणजे. अठरावं उभं बिल्डिंग म्हणजे इमारत. एकोणतीसावं आडवं क्रिकेटमधील धाव इंग्रजीमध्ये रन. चौतीसावं आडवं नित्य नेहमी म्हणजे सतत. चौतीसावं उभं वेळ टाईम म्हणजे समय. अडतीसावं आडवं खुबी असंख्य पायांचा किडा, खुबी म्हणजे गोम येणार हे. चव्वेचाळीसावं आडवं धनी मालक यज्ञकर्म करणारा म्हणजे यजमान.
चोवीसावं उभं सत्यम शिवम सुंदर चित्रपटाची नायिका हे झीनत अमान येणार ह्याचं उत्तर. एकोणचाळीसावं आडवं the taste of India fame butter म्हणजे अमूल. एकोणीसावं उभं पूर्वज बापजाते म्हणजे वाडवडील
संध्याकाळी आठवणीने घेऊन गेले चांगल्या जागेवर नेऊन वचून ठेव.
वाडवडील. तिसावं आडवं बघूया दबदबा पत म्हणजे वट. पस्तीसावं आडवं गोंद ठेवण्याचे पात्र म्हणजे
चिखलात वगैरे घालायचं नाही चुकीच्या.
डिकदानी, याचं उत्तर येणार डिकदानी.
समजलं तुला बोलले?
चाळीसावं उभं एक जुनी हिंदी अभिनेत्री मुनमुन सेन. पन्नासावं आडवं आदर्श उदाहरण म्हणजे नमुना. छत्तीसावं उभं द्वारपाल म्हणजे दारवान. पंचेचाळीसावं आडवं जामनिमा सरंजाम म्हणजे लवाजमा. एकावन्नावं उभं बिमोड सर्वनाश म्हणजे नायनाट. सत्तावन्न आडवं लोचन नेत्र म्हणजे नयन. अठ्ठावन्न उभं बोटाच्या अग्रावरील कठीण कवच म्हणजे नख. पासष्टावं आडवं नावाडी म्हणजे नाखवा. सहासष्टावं उभं वाद्य वाजवणारा वादक. सत्याहत्तर आडवं एक हजार शंभर म्हणजे अकराशे. साठावं उभं नकटीच्या लग्नाला येणाऱ्या लग्न विघ्नांची संख्या म्हणजे सतराशे. त्र्याहत्तरावं आडवं निशा यामिनी म्हणजे रात्र. एकोणसाठ आडवं लज्जा कादंबरीची लेखिका तस्लिमा नसरीन तिचं नाव आहे, तस्लिमा.
त्रेपन्नावं उभं पंखवाली काल्पनिक स्त्री म्हणजे परी. एकसष्टावं उभं सरिता हे नदी. सदुसष्ट आडवं नवऱ्याचा भाऊ म्हणजे दीर. अडुसष्ट उभं पौष्टिक खाद्याचे नियमित सेवन म्हणजे रतीब. एकोणऐंशी आडवं सर्व सगळे हिंदीमध्ये म्हणजे सब. एकोणऐंशी उभं जागृत असलेला सजग येणार. चौऱ्याऐंशी आडवं बटन अडकवण्याचे भोक म्हणजे काच. जागृत म्हणजे सजग. सत्याऐंशी आडवं शाई वगैरे शोषून घेणारा कागद, टीप कागद म्हणतात त्याला, टीप कागद. चौऱ्याऐंशीचं उत्तर काका आले. अठ्ठ्याहत्तरावं उभं वन्य जंगली म्हणजे रानटी. सत्याहत्तर उभं आसामचे हिंदी नाव, आसामला असम म्हणतात हिंदीमध्ये, असम. त्र्या त्र्याऐंशी आडवं गूळ साखर देणारी वनस्पती ऊस. त्र्याऐंशी उभं छाती वक्षस्थळ म्हणजे ऊर. शहाऐंशी आडवं उनउनीत उन्हून ताजे ताजे म्हणजे गरमागरम गरम. ऐंशी आडवं बघूया आपण. सर्व दुनियेस कळालेले सर्वज्ञात म्हणजे जग जाहीर, जग जाहीर. एक्याऐंशी उभं जाग आले. ब्याऐंशी उभं रमा आले. शहात्तरावं उभं पराक्रमाचे गीत रचणारा किंवा गाणारा शाहीर म्हणतात. त्रेसष्टावं उभं त्रास अतिश्रम तकलीफ म्हणजे दगदग. चौऱ्याहत्तरावं आडवं पेनाने यावर लिहिले जाते कागद. पंच्याहत्तरावं उभं विनीत माळावयाची छोटी पुष्पमाला गजरा. पंच्याऐंशी आडवं मोठा चाकू म्हणजे सुरा. एकोणसत्तरावं उभं मांजरातील नर म्हणजे बोका. बासष्टावं आडवं गुणज्ञ गुणांची पारख करणारा म्हणजे कदरदान.
चौसष्टावं उभं शीर धमनी म्हणजे नस. एकाहत्तरावं आडवं उंच सकलपणा नसलेली जमीन म्हणजे सपाट. बहात्तरावं उभं हिरव्या रंगाचे रत्न पाचू म्हणतात त्यांना. पंचावन्नावं उभं तिरुवनंतपुरम ही या राज्याची राजधानी आहे, केरळ. आणि सत्तर आहे मासे पकडायचा गळ. पंचावन्न आडवं कज्जा खटला फिर्याद म्हणजे केस. छप्पन उभं आलंय सदा सुसंगती सदा घडोमधलं. त्रेचाळीसावं उभं बघूया दार ठोठवण्याचा आवाज म्हणजे टकटक टकटक. बेचाळीसावं आडवं बसावायची लाकडी फळी पाठ. बेचाळीस उभं पचनास मदत करणारे पाचक. कारस्थान म्हणजे कट. चोपन्नावं आडवं आले. आणि एकोणपन्नासचं उत्तर आहे रात्रीच्या पायी प्रवासात भूल पाडणारे भूत चकवा. तर ही बाजू पूर्ण झाली. सेहेचाळीसावं उभं आहे काळजीपूर्वक सांभाळ संगोपन म्हणजे जतन. एकेचाळीसावं उभं आहे मावळा आईचा भाऊ मामा. एकेचाळीस आडवं केशवा माधवा. सदतीस उभं मकरंद म्हणजे मध. बत्तीसचं उभं सोनीची प्रेयसी महिवाल. सत्तेचाळीस आडवं लढा येणार चळवळ म्हणजे. आणि अठ्ठेचाळीस तलवारीचे घाव झेलण्यासाठी साधन ढाल. दहावं उभं बघूया अलवार तुझी चाहूल का धडधडते हे ऊर. हे से चित्रपट याचा आहे सरकारनामा याचं उत्तर आहे. ना सर कार ना मा. बत्तीसावं आडवं जे आहे मना सज्जना म्हणजे हे सरकार ना. आता नववं चामखीळ म्हणजे मस. नऊ उभं घर सदन म्हणजे मकान.
बावीसावं चौदावं आडवं बघूया, विना सहकार नाही उद्धार. पंच पंधरावं उभं हा सदोदित सतत नेहमी म्हणजे हिंदीमध्ये हमेशा. आठवं उभं वास्तव्य परिमळगंध म्हणजे वास. सहावं आडवं अरण्यातील फळफळावळ म्हणजे रानमेवा. सहावं उभं कौशल्यापुत्र सीतापती म्हणजे राम. सातवं उभं प्रणाम म्हणजे नमन. तेरावं आडवं मम आले माझा माला संस्कृती अर्थाने. एकविसावं उभं रजनीगंधा म्हणजे रातराणी. सव्वीसावं आडवं आहे तमाशा. सत्तावीसावं उभं आहे शोध तपास म्हणजे माग. आणि एकतीस आडवं राग. तर हे कोडं सर्व सोडवून झालेलं आहे. धन्यवाद.